Ramram Mandali. मंडळी, या पलीकडच्या दोन बिल्डिंग दिसतात, ती सर्वात पलीकडची ए आणि त्याच्या बाजूला बी बिल्डिंग. जेव्हा पुण्यात नवीन आलो होतो तेव्हा जी दुसरी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग होती सात नंबर, सातव्या फ्लोअरला आणि पहिली बिल्डिंग होती ती तिसऱ्या फ्लोअरला. तर एक्सपिरियन्सनुसार इथल्या काही सिनियर स्टाफने त्याची जिम्मेदारी दिली मायावर. ह्या सातव्याला फायनल करून ए ए बिल्डिंगला पण पळवायचं, म्हणजे जी पहिली बिल्डिंग आहे त्याला पण पळवायचं होतं. तर ती बिल्डिंग तिसऱ्यावरून आता त्याचा वीस मजला चालू आहे. आता तिकडचं काम संपत आल्यामुळं आता सध्या या खालच्या चार बिल्डिंग ह्याच्यासमोर आता निघालेल्या आहेत. तसंच ती बिल्डिंग जी आहेत हर एका फ्लोअरची उंची ही जवळपास बावीस फ्लोअर इतकी आहे. पण एवढं सारं होत असताना एक गोष्ट मात्र लक्षात आली, ही जे लेबर लोक उन्हात बसून दिवस, सकाळची थंडी, दुपारचं ऊन आणि संध्याकाळची थंडी असा पूर्ण अंगावर झेलून हे काम करत असतात, त्यांचे विशेष कौतुक आहेच. पण खरंच जर शिक्षण घेतलं नसतं तर एवढी सगळी जिम्मेदारी आपल्यावर आली असती का? आणि शिक्षण जर घेतलं नसतं तर आपल्याला ह्या लेबरसारखंच काम करत आयुष्य काढावं लागलं असतं. ते पण माणसं आहेत, आपण पण माणसं आहेत, पण आमच्या दोघांमध्ये एकच फरक की त्यांच्याकडं एक कागदाचा तुकडा नाही, आमच्याकडे एक कागदाचा तुकडा आहे. म्हणजे आत्ता मी जिथं बसलो ती खुर्चीवर बसून मी त्यांना ऑर्डर देतो आहे की तू हे कर आणि तू ते कर, आणि ते त्यांना फॉलो करावंच लागते. सांगायचा अर्थ हे, कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की एका कागदाच्या तुकड्याचं एवढं बी महत्त्व असते किंवा एवढं बी आपण पॉवरफुल बनू असं कधी जिंदगीत वाटलं नाही. तसंच ज्या समोर तुम्ही दोन बिल्डिंग बघताय, म्हणजे आपण केलेल्या कामाची पावती आपण इथं बसून बघण्यामध्ये जो आनंद आहे तो गगनात मावत नाही आणि ते तुम्हाला दाखवावं अशी इच्छा होती, म्हणूनच आजचा व्हिडिओ बनवा असं वाटला. तसं जर बघायला गेलं तर आजचा आपला आजचा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि आपण केलेलं काम हे त्याच टावरच्या समोर बसून बघण्यामध्ये जी मजा आहे ती कशातच नाही. भलेही त्याच्यामध्ये कोण राहायला येणार आहे काय नाही माहीत नाही, कारण की अनेक लोकांचे स्वप्न हे या घरात पूर्ण होतीलच. आणि त्या बिल्डिंगचा आता जर बिल्डिंगच्या मधलं सांगायचं गेलं तर टोटल फ्लोअर आहेत बावीस. एका फ्लो फ्लोअरवर चार फो थ्री बी एच के आणि दोन सॉरी चार टू बी एच के असे एका फ्लोअरला टोटल आठ फ्लॅट आहेत.
जवळपास त्र्याऐंशी ते पंच्याऐंशी लाखापर्यंत एक थ्री बी एच के आणि जवळजवळ सत्तर ते एकाहत्तर लाखापर्यंत टू बी एच के असं त्याची बहुतेक प्राईज आहे असं ऐकण्यात आलं होतं. म्हणायचा अर्थ एकच, शिक्षण माणसाच्या आयुष्या माणसाला कुठल्या कुठं नेऊन पोहोचवतं आहे. कारण की शिक्षण एक अशी गोष्ट आहे की त्याच्यामुळं आधी चाललेले समोरचे लेबर, ह्याच्यात आणि मायामध्ये फरक काय आहे? हे माणसं आहेत, मी माणसं आहे. आमच्या दोघात एकच फरक आहे, माझ्याकडे एक कागदाचा तुकडा आहे. भले मग ते मेहनत करूनच घ्यावं लागते, तो विषय वेगळा, पण त्यांच्यात आणि आमच्यात काय आहे की ते तीनशे लोक आम्ही जे म्हणाल ते करत पळत असतात. फरक एवढाच आहे की त्यांच्याकडे जर डिग्री असते त्यांच्या जागी, माझ्या जागी ते असते. आपण जर शिक्षण घेतलं नसतं तर मी त्यांच्या जागी असतो. म्हणजे शिक्षण घेतलं आणि डिग्री घेतली की माणूस पॉवरफुल बनतो आहे. योग्य मार्ग निवडला की माणूस पॉवरफुल होतोच. आपण एक आज सिनियर इंजिनियर म्हणून काम करतो, उद्या चालून आपणही अशा बिल्डिंग बांधू ह्या स्वप्नातच इंजिनियर लोकांचं तर आयुष्य जात असते. तर मित्रांनो, काय नाही, असं सहजच व्हिडिओ बनवावा वाटला म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला पण लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.